नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नदी, विहिरी, तलावाच्या काठी ठाण असलेल्या साती आसरा म्हणजे काय व त्याचे महत्त्व आणि इतिहास ऐकणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. साती आसरा या सात देवी सदा एकत्र पूजल्या जातात. सात जणी, बहिणी, मोठ्या बाया इत्यादी नावांनी या देवी ओळखल्या जातात. प्राचीन काळापासून उपास्य असलेल्या सप्तमातृका यांचे हे ग्राम्य रूप आहे. ब्राह्मी, वैष्णवी, माहेश्वरी, इंद्राणी, कौमारी, वाराही व चामुंडा अशा या सात मातृदेवता आहेत. तसेच अनेक वेळा गणेशी, नरसिंही या देवता देखील यात समाविष्ट केल्या जातात. याच्यासोबत गणपती किंवा कार्तिकेय किंवा म्हसोबा पूजला जातो, ज्याला ग्रामीण भागात गवळी किंवा कृष्ण समजले जाते. नदी, विहिरी, तलाव अशा पाण्याच्या ठिकाणी साती आसरांचे ठाण असते. या अत्यंत कडक स्वभावाच्या मानल्या जातात. साती आसरांचे गोड्या व खाऱ्या असे प्रकार आहेत. त्या अनुक्रमे शांत व उग्र समजल्या जातात. आसरा हा अप्सरा शब्दाचा अपभ्रंश आहे असा एक मतप्रवाह फार प्रचलित आहे. पाण्यात राहणाऱ्या या अतिसुंदर स्त्रिया व्यक्तीस भुरळ पाडून पाण्यात खेचून नेतात, अशी दोन्ही संस्कृतीमध्ये समान धारणा आहे. पण प्रामुख्याने पंचतत्वापैकी जलतत्वाच्या पूजेचे ते प्रतीक असाव्यात. आषाढात उफाळलेल्या नद्यांची ओटी भरली जाते, तर काही ठिकाणी नदीकाठी साती आसरांचे पूजन केले जाते. पानवट्यात विशिष्ट पद्धतीची परडी सोडून कुळाचार केला जातो. सात जणी बहिणी, आठवा कान्हा, कान्हा खेळतो या गोकुळामंदी ग कृष्णा नांदतो. कुलदैवतेचा सोबत प्रत्येक कुळात अन्य उपासना असतात, त्या शोधून संपूर्ण वर्षभरात पूर्ण करणे आवश्यक असते. कुळाची समृद्धी, भरभराट, वंशवृद्धी इत्यादी कार्य करणारी अत्यंत सोवळी उपासना साप्ताधृत मर्तुक साती आसरा. जलदेवता, सात महालक्ष्मी, माऊली, गौरी अशी स्वतंत्र उपासना कुळात राहते. याचा निवास समुद्र, नदी, तलाव, विहीर, पानवटा अशा अत्यंत पवित्र ठिकाणी राहतो. कुळाचा वंश परंपरेने तिथे संबंध असतो.
गणपती, देवी, शिव, विष्णू, दत्तात्रेय अशा देवता त्या ठिकाणी नांदत असतात. त्यांचे पूजन, भोजन हे सुव्यवस्थितपणे व्हावे लागते. 21 पिढ्या काहीही न करता या जलदेवता कुळांमध्ये नांदतात. त्यांचा स्वतंत्र विधी असतात. स्वतःचे मूळ गाव तेथील ग्रामदेवता आणि चालू गाव तेथील ग्रामदेवता, स्वतःचे मूळ घर तेथील वास्तुपुरुष आणि चालू घर तेथील वास्तुपुरुष, क्षेत्रपाल या उपासना देखील कुलदेवतेच्या सोबत करायच्या असतात. आसरा म्हणजे जल अप्सरा. ह्या ठिकाणी नेहमी पाण्याच्या आसपास, पाण्याच्या आतमध्ये राहतात. या एक प्रकाराच्या गौण देवता असून कोणाला त्रास देत नाही, पण कोणी अभक्ष्य भक्षण किंवा अपेय पान करत असेल तर त्याला धडा शिकवतात. पानवट्याकाठी बसून दारू वगैरे पिणाऱ्यांना किंवा काही वाईट उद्देशाने फिरणाऱ्यांना त्या त्रास देऊ शकतात. कधी कधी कोणाकोणाला अचानक दिसू शकतात, पण लगेच अदृश्य होतात. आसरा हा अप्सरा शब्दाचा अपभ्रंश आहे. यांना माऊल्या देखील म्हटलं जातं. या पानवठ्याजवळच राहतात. त्या पानवठ्याजवळ म्हसोबाचे ठाणे असते. काही जण त्याला गवळी बाबा असेही म्हणतात. हे खरं तर कृष्णाला संबोधून असावं असं मला वाटतं. कृष्ण जन्माआधी कंसाने 7 अपत्ये मारली, त्या मुलीच असाव्यात आणि त्यांनाच साती आसरा म्हणतात अशी मान्यता आहे.